नमस्कार, मी स्वप्नाली HomeMadeRecipeShow मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण 1 ते 2 महिने टिकणारी मल्टीव्हिटॅमिन कढीपत्त्याची चटणी कशी बनवतात ते पाहणार आहोत. कढीपत्ता हा प्रत्येकाच्या घरात असतोच. हाच कढीपत्ता अतिशय औषधीय गुणांनी समृद्ध असा असतो. अँटीऑक्सिडंट गुण असणारा हा पदार्थ आहे. रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्यासाठी आणि वजन कमी करण्यासाठी कढीपत्त्याचा फार उपयोग केला जातो. हाच कढीपत्ता रोजच्या जेवणात यावा आणि लहान मुलांच्याही आहारात यावा यासाठीच आपण कढीपत्त्याची चटणी कशी बनवतात ते पाहणार आहोत. यामध्ये जे पदार्थ आपण वापरणार आहोत तेही शरीरास फायद्याचेच आहेत. अशी ही चटणी आता करायला आपण सुरुवात करूया. इथे मी गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला खाण्याचे चमचे असतात ते 3 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. इथे तुम्ही कोणतंही तेल वापरू शकता. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण उडदाची डाळ घालून ती खरपूस अशी भाजून घेणार आहोत. उडदाची डाळ आपल्याला छान अशी गोल्डन रंगाची होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. उडदाची डाळ ही शरीरास खूपच फायद्याची आहे. त्यामध्ये सुद्धा हृदय, लिव्हर, किडनी, ब्लड शुगर अशा आजारांवर नियंत्रण ठेवण्यासाठी उडदाची डाळ उपयुक्त आहे. आता ही डाळ आपल्याला खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. मी गॅस मीडियमच ठेवलेला आहे. गॅस आपला जास्त मोठा करायचा नाही आहे, नाहीतर डाळ आपली करपली जाईल. आपल्याला गॅस लहान करूनच ही डाळ छान अशी भाजून घ्यायची आहे. डाळीचा खूप असा छान सुगंध आला की ही डाळ आपण बाजूला प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. डाळ भाजून झाली की आता आपण याच कढईमध्ये शेंगदाणेही भाजून घेणार आहोत. हे शेंगदाणे इथे मी कच्चेच घेतलेले आहेत, ते आपल्याला तेलामध्ये असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाण्यामध्येही फायबर असतं, तेही शरीरास पचण्यासाठी उपयुक्त असं असतं. हेही शेंगदाणे आपण छान असे खरपूस भाजून घेऊन तेही या डाळीमध्ये काढून घेणार आहोत. आता याच कढईमध्ये आपल्याला भाजलेली चण्याची डाळ घालून घ्यायची आहे. ही डाळ ही आपल्याला थोडा वेळ रंग बदलेपर्यंतच भाजून घ्यायची आहे. आता याच कढईमध्ये आपल्याला खोबरेही छान असे भाजून घ्यायचे आहेत. खोबऱ्यामध्येही शरीरातील चरबी कमी करण्याचे उपयुक्त असे घटक असतात, त्यामुळे खोबरेही मल्टीव्हिटॅमिनमध्ये मानले जातात. आता याचा रंग छान बदलेल इथपर्यंतच आपल्याला खोबरे भाजून घ्यायचं आहे. खोबरे जर भाजले नाहीत तर चटणीला वास पटकन येतो, त्यामुळे खोबरे छान असे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता हे भाजलेले खोबरे आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता याच कढईमध्ये 2 चमचे तेल घालून आपल्याला 1 चमचा जिरे टाकून तेही छान भाजून घ्यायचे आहेत. जिरे आपले छान असे भाजून झाले की यामध्ये आपण 2 ते 3 लसूण सोलून यामध्ये घालून घ्यायचे आहेत. लसूण आपल्याला जास्त वेळ भाजायचा नाहीये, अगदी थोडा वेळच लसूण या जिऱ्यांसोबत भाजून घ्यायचा आहे. आता हेही सर्व मी डाळींच्या मिश्रणामध्ये काढून घेणार आहे.
आता याच कढईमध्ये आपण कढीपत्ता भाजून घेऊयात. सुरुवातीला मी यामध्ये तेल घातलेलं नाही आहे. कढीपत्त्यामध्ये थोडं धुतल्यामुळं पाणी शिल्लक होतं, ते पाणी पूर्ण आटेपर्यंत कढीपत्ता मी गॅसवरती असाच भाजून घेणार आहे. कढीपत्ता हा फक्त चवीसाठीच नाही तर औषधीय गुणांनी समृद्ध असा असतो. त्यामध्ये आपल्याला कोलेस्ट्रॉल, ब्लड शुगर अशा 10 हजारांवर गुणकारी औषध मिळतात आणि copper, minerals, calcium, phosphorus, fibre, carbohydrate, magnesium, लोह अशा अनेक पोषक तत्वांनी समृद्ध असा कढीपत्ता असतो. त्यामुळे कढीपत्ता शरीराला खूपच फायदेशीर आहे. आता हा कढीपत्ता आपल्याला तेल टाकून छान असा भाजून घ्यायचा आहे. याचा पूर्ण रंग बदलेपर्यंत, कढीपत्ता कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी कढीपत्ता पूर्ण कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. आता गॅस मी बंद करून घेते आणि हा कढीपत्ता आपल्याला पूर्णपणे थंड होईपर्यंत बाजूला ठेवून द्यायचा आहे. इथे आपले भाजलेले शेंगदाणे, भाजलेली डाळ, खोबरे, जिरे सर्व थंड झालेलं आहे. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छान अशी पावडर करून घेऊयात. सुरुवातीला मी फक्त हे मिश्रण बारीक करून घेणार आहे. दोन भागांमध्ये मी हे मिश्रण बारीक करून घेणार आहे. पहिला भाग आपला छान असा बारीक करून झालेला आहे. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये चटणी, मीठ घालून राहिलेलं मिश्रण आपण छान असं बारीक करून घेणार आहोत. तुम्ही बघा, छान असं हे मिश्रण बारीक झालेलं आहे. आता आपण हे मिश्रण काढून घेऊयात आणि याच मिक्सरच्या भांड्यामध्ये कढीपत्ताही छान असा बारीक करून घेऊयात. अशा पद्धतीने मी कढीपत्ताही यामध्ये घालून बारीक करून घेतलेला आहे. बारीक झालेला कढीपत्ता या चटणीमध्ये मिक्स करून ही चटणी अशा पद्धतीने तयार झालेली आहे. ही तयार झालेली मल्टीव्हिटॅमिन कढीपत्त्याची चटणी तुम्ही 1 ते 2 महिने आरामशीर हवाबंद डब्यामध्ये भरून स्टोअर करू शकता. ही चटणी तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, चपाती, भाकरी, भात कशासोबतही खाऊ शकता. ही चटणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनवरही प्रेस करा, म्हणजे माझ्या रेसिपींचं नोटिफिकेशन तुम्हाला पटकन मिळेल. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपींसोबत, तोपर्यंत धन्यवाद.